walmik karad Beed जिल्ह्यातील त्या कुख्यात संशयित गुन्हेगाराने अखेर CID समोर आत्मसमर्पण केले आहे. या प्रकरणात केवळ एका व्यक्तीचं निर्घृण हत्येचा प्रश्न नाही, तर महाराष्ट्राच्या गुन्हेगारी जाळ्याचे आणि त्यातील राजकीय संबंधाचे भयंकर वास्तव उघडीस येत आहे. तपास प्राथमिक टप्प्यात आहे, अनेक धक्कादायक तथ्य समोर आली आहेत. तर चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण पैलू. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचा. संतोष देशमुख मस्साजोग गावाचे सरपंच यांची निर्दयी हत्या ही केवळ स्थानिक पातळीवरची घटना नाही. देशमुख यांची हत्या ठरवून आखलेल्या कटाचा भाग असल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले आहे. हा गुन्हा केवळ सत्तेच्या वर्चस्वासाठी नव्हे, तर गुन्हेगारी आणि राजकीय ताकद टिकवण्यासाठी केला असल्याचा संशय देखील आहे. वाल्मिक कराड हा केवळ एक राजकीय नेत्याचा सहकारी नसून गुन्हेगारी जाळ्याचा महत्त्वाचा मोहरा आहे. 2 कोटीच्या हप्ता वसुलीच्या प्रकरणापासून ते स्थानिक गुन्हेगारी टोळ्यांमध्ये दबदबा टिकवण्यासाठी केलेल्या हत्याकांडापर्यंत कराड याचा गुन्हेगारी साम्राज्याचे अनेक पैलू उघडकीस होत आहेत. त्याने केलेल्या गुन्ह्यांमध्ये एक सुरक्षा रक्षकावर हल्ला आणि हप्ते वसुलीच्या प्रकाराचाही समावेश आहे. CIDच्या तपासात वाल्मिक कराडच्या पत्नीसह अनेक गुन्हेगारी सहकाऱ्यांची चौकशी करण्यात आली आहे. या तपासाने गुन्हेगारी आणि राजकीय नेत्यांमधील धक्कादायक संबंध उघडकीस आणले आहेत. कराड याने स्थानिक पातळीवर गुन्हेगारी नेटवर्क निर्माण करण्यासाठी राजकीय संरक्षणाचा फायदा घेतल्याचे स्पष्ट होत आहे. वाल्मिक कराड याचा संबंधांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते धनंजय मुंडे यांच्याशी असलेल्या त्याच्या जवळच्या संबंधामुळे हा प्रकरण अधिक तापलं आहे. मुंडे यांच्यावर राजकीय दबाव वाढत असताना त्यांचे आणि कराड यांचे संबंध हा तपासाचा प्रमुख मुद्दा बनला आहे. जनतेचा रोष आणि न्यायाची मागणी. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे जनतेत संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणात आंदोलन होत असून या प्रकरणातील दोषींवर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे. तसेच सत्तेचा गैरवापर करून कायदा मोडणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी देखील जोर धरत आहे. वाल्मिक कराडचे आत्मसमर्पण हा तपासातील केवळ एक टप्पा आहे. त्याच्या गुन्हेगारी कारवायांचा आणि राजकीय संबंधाचा सखोल तपास होणे अजून बाकी आहे. हा तपास केवळ एका गुन्ह्याचा पर्दाफाश करणारा नाहीये, तर महाराष्ट्रातील गुन्हेगारी जाळ्याचे आणि सत्तेचे गैरवापर करणाऱ्या नेत्यांचे खरं स्वरूप उघडकीस आणणार आहे. जनतेने आपल्या हक्कांसाठी आवाज उठवणे आणि अशा प्रवृत्तीचा विरोध करणे ही काळाची गरज आहे. हे प्रकरण केवळ एका व्यक्तीच्या गुन्हेगारापुरता मर्यादित नाही. या गुन्हेगारीची विळखा महाराष्ट्राला पोखरत आहे आणि त्याचा सामना करण्यासाठी कायद्याची आणि न्यायाची कठोर वापर करणे गरजेचं आहे. अशा सखोल विश्लेषणासाठी आणि माहितीपूर्वक व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
सत्य आहे.
संपर्क 9595727107.